सर्व शेतकरी मित्रांना आज आहे, एक मिनिट, आज आहे 25 नोव्हेंबर. शेतकरी मित्रांनो, लिलावाला थोडी उशिरा सुरुवात झालेली आहे. तर भारतीय संविधान हमारी शान है और भारत की हमारी यही पहचान है. उद्या सोलापूर मार्केट थोडं लिलाव उशीर होणार आहे का बंद राहणार आहे हे आपल्याला उद्याच कळणार आहे. कारण माथाडी कामगार आणि सर्व कामगार बंधूंनी उद्या सोलापूर शिवाजी चौक आणि सम्राट चौक आणि या रोडावरनं मोर्चा निघणार आहे, मोर्चा जाणार आहे. तर संविधान बचाव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्या संविधान बचाव निमित्त उद्या मोर्चा निघणार आहे. त्याची थोडी आता सध्याला सोलापूर मार्केट येथून एक 15-20 मिनटं अर्धा तासाचा भाषण होता, तर तो पार पडलेला आहे. लिलावाला आत्ता सुरुवात झालेली आहे. आज सोलापूर मार्केट येथला बाजारभाव आपण बघूया. टोटल आपल्याला आवक आज सोलापूर मार्केट येथे 160 गाड्यांची आवक आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे, आत्ता घंटा वाजलेला आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. आपण जुना उन्हाळी कांदा बघतोय, बाजारभाव 1025 रुपये चालू आहे. काजळे आलेला कांदा आहे, 11 रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया. विनायक मोपकर बरोबर 160 गाड्यांची आवक आहे. नमस्कार सर्वांना. 17 रुपये चालू आहे. बघूया काय जातोय बाजारभाव, काय स्थिती आहे. राजेंद्र यांचा कमेंट आहे, जुना कांदा अजून किती दिवस आहे? जवळजवळ जुना कांदा संपत आलेला आहे. 90% जुना कांदा संपलेला आहे. आता मी शेतकऱ्यांसोबत थोडी चर्चा केली होती, बोललो होतो मी आता. श्रीगोंदा, पुणे, दौंड, पाटस या लोकेशनमध्ये जुना कांदा हा जवळजवळ संपत आलेला आहे. 90% कांदा संपलेला आहे असं शेतकरी बोलत होते. 17 रुपये लिलाव चालू आहे. बघूया काय जातोय. जुन्या कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. महेश दाखवतो 17.5 रुपये फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढं त्याच्यापेक्षा चांगला कांदा आहे, 21 रुपये चालू आहे लिलाव.
त्याच्या अलीकडचा वक्कल 17.5 रुपये गेलेला आहे. आता तिथं 22 रुपये चालू आहे.
2425.
ओके, 2425 रुपयेपर्यंत. नमस्कार, नमस्कार.
नवीन कांदा जाऊयात आपण.
विचारलं की शेतकऱ्यांना, बोलले, ज्यांचा त्यांचा अनुभव सांगितलं, त्यांच्या एरियामध्ये संपलेला आहे. तुम्ही काय म्हणता? काय नाही का? फक्त जाणून घ्यायचं होतं.
भारत पुढे
2425 रुपये गेलेला आहे एक वक्कल. बघूया पुढे काय जातोय. नमस्कार हो मालक. अरे इथंच आहे, इथंच असतं काय?
मित्रांनो, बघूयात वरवा कांद्याकडे तर आहे पुढे कांदा
बघूया, 17 रुपयापर्यंत गेलेला आहे, 24 रुपयापर्यंत जातोय. आता लिलाव चालू आहे, ते 15 रुपये चालू आहे. जुन्या कांद्याचा लिलाव आपण बघतोय.
1600 रुपये गेला. जवळून बघूयात आपण कांदा कसा आहे.
1710 रुपये चालू आहे. साईज आहे कांद्याला, काय जातोय बघूया फायनल. एक लॉट आपल्याला 2425 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता 1725 रुपये चालू आहे. चाळीतला कांदा आहे, टिकवलेला कांदा आहे.
कांदा आहे.
18 रुपये, 18 रुपये जातोय. सरासरी मार्केट दिसतोय. हा मोकल साईज आहे, 18 रुपये चालू आहे. कलर आहे शेतकरी मित्रांनो.
काही लॉट हे 2500, 2500, 2600 पर्यंत गेले होते आणि देवगडमध्ये सुद्धा नवीन लाल कांदा हा 3000 रुपये गेला होता. काल सोलापूरमध्ये सुद्धा एक लॉट 13,000 गेला होता, एक लॉट 35 रुपये गेला होता. बघूयात आपण लाल नवीन कांदा सुद्धा 1950 रुपये कांदा आहे, भरपूर साईज कांदा आहे.
नमस्कार हो.
शेतकरी आपण सध्या जुन्या कांद्याचा बघतोय, नवीन लाल कांद्याकडे जाऊया.
शुभम दाखवतोय, थोड्या वेळानं दाखवतोय.
नवीन कांदे जाऊया. 2 मिनिटं फक्त कांदा 2100 रुपये बघूयात हे.
13.5, 14 रुपये चालू आहे. बघूया काय जातोय.
ये नाही बघूयात हा साईजला किती दिसते, काय रेट जातो.
800 सोने शेतकरी. हाँ, 2000, 2000, 2000, फाड़ो, 2000, 2000 गारंटी, 2000, 2050, 2050, 21, 21, फाड़ो, 200 21, 21, 21, 21, 21, 21,
सारखा सारखा सारखा. कांदा बघा, तो चमचमा कंपनी
21, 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
रामकृष्ण हरी महादेव महादेव तुम्हाला पण रामकृष्ण हरी.
21, 21.
21 रुपये चालू आहे मित्रांनो. कांदा साईज मिडियम आहे, बघू शकता. 21 रुपये गेला आहे.
21 रुपये चालू आहे शेतकरी मित्रांनो. साईज आहे कांद्याला. 1 ते 2 कांदे फक्त चुकून खराब निघत आहेत, थोडा डॅमेज निघत आहे. 21 रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे. बघूया फायनल कुठंपर्यंत जातोय. एक लॉट आपल्याला 24 रुपयेपर्यंत दिसलेला आहे, त्याच्या पलीकडचा 22 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. आता जो लिलाव चालू आहे तो 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 6 ते 7 महिने जवळजवळ, नमस्कार नमस्कार, 6 ते 7 महिने कांदा हा साठवलेला आहे. जवळजवळ हा थोडा थोडा खराब होतोय, त्याच्यामुळं आपल्याला हे बघू शकता तुम्ही, काही थोडे कांदे हे आपल्याला डॅमेज प्रमाणात दिसून आले होते, पण तरी ठीक आहे. मोकल साईजचा कांदा आहे, 21 रुपयापर्यंत गेलेला आहे. टॉप VIP किंवा असा मोठा साईजचा कांदा नाही आहे. 21 रुपये बाजारभाव असा गेलेला आहे आणि एक लॉट तो समोरचा बहुतेक तो 24 रुपयापर्यंत गेलेला आहे. आपण नवीन कांद्याचा लिलाव बघूया थोड्या वेळानं, नवीन कांद्याकडं जाऊया. आज सोलापूर मार्केट येथे आवक आपल्याला 160 गाड्यांची आवक आहे. लिलावाला थोडा उशिरा झालेला आहे. बघूया नवीन कांद्याकडे जाऊया. नवीन कांदा मी बघतोय असाल तर. ओके, नवीन कांदा इथं चालू असावा बहुतेक. 2 मिनिटं. नवीन कांदा आहे इथं, लिलाव चालू असेल बहुतेक. 2 मिनिटं थांबा, बघूया का.
1720 रुपये सरासरी मार्केट चालू आहे. जुना बाजारभाव आहे हा, जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे. ओके, 1720 रुपये झालेला आहे. तर नवीन कांद्याचा बाजारभाव आपण मी बघतोय, नाही भेटला तर साधा व्हिडिओ बनवतो कालच्यासारखा. 2 मिनटं इकडे बघू, नवीन कांद्याचा लिलाव आहे. हो, नवीन कांद्याचा लिलाव आहे इथं चालू आहे. बघूया काय जातोय.
काल या आडतदाराने 3000 रुपये गेलेला कांदा होता. कंपनीने घेतला होता कांदा 1300 रुपये चालू आहे. पूर्ण केलं असतं, थोडी पट्टी गेलेली आहे.
13.25 13.5 रुपये चालू आहे. बघूया कालच्या प्रमाणात बाजारभाव जातोय का. NND यांचा लिलाव आपण बघत आहोत.
ज्यांनी लाईक केलं त्यांनी लाईक करा. 1400 रुपये गेलेला आहे. कांदा साईज थोडी मीडियमच आहे. एक्सपोर्टचा कांदा असतोय.
14 रुपयेपर्यंत चालू आहे. बघूया काय जातोय.
ते आणखी आहेत कांदे, बघूयात आपण.
नवीन कांद्याचा लिलाव आपण सध्याला बघत आहोत. जुन्या कांद्याला आपण
ऑलरेडी आलो तर ते
22 रुपये आणि 24 रुपयेपर्यंत काही लॉट बघायला भेटलेले आहेत. पण मार्केट आपल्याला 18 रुपयेपासून 20 रुपये 22 रुपयेपर्यंत जुना कांदा बघायला भेटतोय. आता नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे, 14.5 रुपये जातोय.
किती सांगत असतो?
फक्त 50 लाईक झालेले आहेत. 100 लाईक करून घेचाल अशी आशा करतो.
1500 रुपये गेलेला आहे.
ओके, 15 रुपयापर्यंत फायनल झालेला आहे. 1500 रुपये फायनल.
कांदा आणि एक लॉट आहे इथं मध्ये.
पांढरा कांद्याचे 2 लॉट आहेत आणि या पूर्ण लाईनमध्ये आपल्याला नवीन कांदा दिसतोय. नवीन कांदा आणि पांढरा कांदा जरा बघूया 2 मिनटं. पांढरा कांद्याचा बाजारभाव काय जातोय बघूया. पांढरा कांदा आज खूप कमी आहे सोलापूर मार्केटमध्ये. बघूया, इथं 2 वक्कल आहेत इथं.
पांढऱ्या कांद्याची साईज आहे, 1000 रुपये गेलेला आहे. 1200 रुपये आपल्याला लाल नवीन कांद्याचा फोटो बघायचा आहे तर
नवीन कांदा पलीकडं 15 रुपयापर्यंत गेलेला होता. आता पांढरा कांदा 1000 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा वक्कल पांढरा कांद्याचा 13 रुपये चालू आहे.
ओके, पांढऱ्या कांद्याचा एक वक्कल 1000 रुपये गेलेला आहे. त्याच्या समोरचा वक्कल 14 रुपये गेलेला आहे आणि पलीकडचा नवीन कांद्याचा नवीन वक्कल तो 15 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर नवीन कांदा अजून पुढे आहे, त्याच वक्कलवर मी सध्याला आहे. अजून 3-4 लॉट आहेत, 3-4 वक्कले आहेत. साईज लहान आहे. नवीन कांदा बघूया, नंतर ना आपण जाऊया पलीकडं. पृथ्वी यांचा कमेंट आहे, आज किती गाड्यांची आवक आहे? पृथ्वी, आज 160 गाड्यांची आवक आहे. आज 25 तारीख, बरोबर. काल पण मी चुकलो होतो. आज आहे 25 तारीख, मंगळवार आहे. लाईव्ह बाजारभाव आपण बघत आहोत सोलापूर मार्केट येथून. उद्या सोलापूर मार्केट बहुतेक उशिरा सुरू होईल किंवा कारण सर्व कामगार बंधू जे आहेत ते स्टँडकडे जाणार आहेत, सम्राट चौककडून मोर्चा निघणार आहे. बघूया इथं नवीन कांदा का जातोय.
मित्रांनो, 50 लाईक पूर्ण करा आणि जाऊयात पुढे. लाल नवीन कांदा बघूयात.
525 550 रुपये चालू आहे.
लाल नवीन कांद्याची आवक थोडी वाढलेली आहे, कारण अगोदर गेल्या आठवड्यात कांदा एकदम आणि आता
HVL काय कमेंट आहे? भोजू ईश्वर पवार यांचा लिलाव दाखवा. ते माहीत नाही आहेत, जरा गाळा नंबर, गाळा सांगचाल का? म्हणजे कुठं त्यांचा लिलाव चालू होतोय माहीत नाही मला एक्झॅक्ट.
आणखी बघतो आपण जाऊयात आणखी
पुढे बघूया, वाळलेला कांदा आहे, काय जातोय बघूया.
3-4 लॉटचा बघूया काय निघतो आणि त्यानंतर आणखी आपण जाऊयात जुन्या कांद्याकडे.
शेतकरी मित्रांनो, जुना कांदा बघायचा का एकदा कमेंट करा, कारण भरपूर जुन्या कांद्याचे पण शेतकरी आपल्यासोबत आहेत, व्हिडिओ बघत आहेत. जुन्या कांद्याचा लिलाव आपल्याला सरासरी मार्केट 18 रुपये 20 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. क्वालिटी कांदा असलेला आपल्याला 21 रुपये ते 22 रुपये दिसलेला आहे. 1 ते 2 लॉट आपल्याला हुकून चुकून मुकून 24 24.25 रुपयेपर्यंत गेलेला आहे. काल पण 28 रुपयेपर्यंत जुना कांदा 30 रुपयेपर्यंत गेलेला होता, जुना कांदा सांगतोय मी. आणि नवीन कांदा सुद्धा आपल्याला काही लॉट 25 रुपये आणि 30 रुपयेपर्यंत गेलेले होते. नवीन आणि जुने दोन्ही कांदे सांगतोय मी. इथं जरा बहुतेक कांदा हा थोडा ओला आहे असं वाटतोय, बघूया काय भाव जातोय. नवीन आहे, साईज आहे, काय जातोय बघूया. आपल्याला नवीन आतापर्यंत एक लॉट 14-15 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. धन्यवाद. 20-25 जणांनी आता इमिजिएट लाईक केलेला आहे. लाईक केल्यावर नाव दिसत नाही आहे, कमेंट केलात तर नाव येतंय, त्याच्यामुळं ओके, नमस्कार हो. जुना कांद्याचा दाखवा म्हणून 2-3 कमेंट आहेत. 2-3 मिनटं जुना कांद्याचा व्हिडिओ आपण दाखवण्याचा प्रयत्न करू.
21, 21.25, 21.5, 21.5.
21.5 रुपये गेलेला आहे हा. बरं, जरा असं लांबून व्हिडिओ दाखवू का जवळून दाखवू एकदा कमेंट करा, कारण तुम्हाला व्यवस्थित दिसेल. जवळून गेलं तर तुम्हाला आवाज येईल, लांबून दाखवलं तर तुम्हाला वक्कल आणि हे दिसेल. 21.5 रुपयेपर्यंत गेलेला आहे. अधोरे भीमराव यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? 18 रुपये लिलाव चालू आहे. आवक आज 160 गाड्यांची आवक आहे. काल 155 गाड्यांची आवक होती. आवक तेवढीच आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत आवक 50% 60% आवक घट आहे. मागच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान 300, 400, 500 गाड्यांची आवक असते. त्या हिशोबानं आपल्याला आवक भरपूर कमी आहे म्हणावं लागेल. जवळजवळ आता 7-8 महिनेपासून चाळीतला कांदा हळूहळू संपत आलेला आहे आणि काही कांदे पत्ती सोडत आहेत, डॅमेज होत आहेत. शेतकऱ्यांसोबत थोडी चर्चा केली होती मी, त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या लोकेशनमध्ये, त्यांच्या एरियामध्ये म्हणजे श्रीगोंदा म्हणा किंवा पुणे, नगर आणि दौंड, पाटस, शिरापूर, तर या ठिकाणी चाळीतले कांदे जवळजवळ संपत आलेले आहेत. 90% कांदा संपलेला आहे असं मागाशी शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे.
22, 22, ओ बाईस, गुरु 22, 22, एम जीके. 5, 7, 8, 8.5, 9, 9.5, जीके 3 बार, 2021, 21, 21.25, 21.25, 22, 10, 20, 50, 60, 23, 10, 25, 23, 25, 2325, ओ 2325.
शेतकरी मित्रांनो, 2325 रुपये, 22 रुपये, 21 रुपये, 21.5 रुपये असा बाजारभाव आपल्याला फक्त जुन्या कांद्याला, क्वालिटी कांद्याला बाजारभाव दिसून येतोय. एकदा मी तुम्हाला कांदे दाखवतोय. असे कांदे आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला आपल्याला 20 रुपये ते 24 रुपयेपर्यंत बाजारभाव दिसून आलेला आहे. आता बरेच कमेंट करणारे म्हणतात की तसा बाजारभाव नाही आहे, तसा मार्केट नाही आहे. कितीतरी वक्कल आपल्याला 2000, 21.5 रुपये, 22 रुपये, 24 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारच्या कांद्याला सुद्धा 18 रुपये ते 20 रुपये बाजारभाव आहे. 21 रुपये, 21.5, 22 रुपये, 23.25 रुपये असा बाजारभाव जाताना आपल्याला दिसून येतोय. घट्ट आहे कांदा अजून हा. क्वालिटी कांदा बरोबर. विनायक मोपकर, धन्यवाद सहकार्यासाठी. क्वालिटी कांद्याला, साईज असलेल्या कांद्याला मी वारंवार सांगत असतो, नेहमी सांगत असतो, पण काही जणांना कमेंट येत असते, ते गैरसमज होत आहे, त्याच्यामुळं मार्केट रेट वेगळा असतोय. बऱ्याच जणांचा कांदा अशा प्रकारे असतोय, त्याच्यामुळं त्यांना तसा बाजारभाव दिसून येत नाही आहे. तर हा कांद्याला काय बाजारभाव जाऊ शकतो तुम्ही सांगा. इथे लिलाव व्हायचा असेल बहुतेक अजून. याला काय बाजारभाव जाईल? तर मार्केटमध्ये, पूर्ण मार्केटमध्ये बघायचं म्हणलं तर सगळेच कांदे सारखे नसतात, त्याच्यामुळं सर्वच कांद्याला सारखा बाजारभाव दिसून येत नाही आपल्याला.
114 लाईक झालेले आहेत. ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांनी 150 लाईकपर्यंत घेऊन चला. आणि आता व्हिडिओला आपण थांबवण्याचा प्रयत्न करतोय. मी जातोय आता आउटसाईडला. जाता जाता नवीन कांदा असेल तर बघूया. ओके, इथं नवीन कांदा आहे पण हा लिलाव झालेला आहे. इथं गरवा कांदा पण आहे. तर व्हिडिओला मी आता थांबवतोय. नवीन कांदा असेल तर मी साधा व्हिडिओ बनवतोय एक 5 मिनिटाचा, तर संध्याकाळी आपण बघूया. व्हिडिओला आता थांबूया, उद्या भेटू. बहुतेक उद्या बघू 10 वाजता उद्या लाईव्ह करेन मी. जर असेल लिलाव तर कंटिन्यू करू, नाहीतर उद्या 10 मिनिटामध्ये आपण व्हिडिओ क्लोज करू. तर भेटू शेतकरी मित्रांनो उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. विनायक मोपकर तुमचं खास धन्यवाद. तोपर्यंत जय जवान जय किसान.